shindkheda येथे तालुकास्तरीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धा संपन्न. श्री स्वामी समर्थ माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा यांचं आयोजन. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे व श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा तसेच उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमानाने शिंदखेडा तालुकास्तरीय शासकीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. सदर स्पर्धा नऊ सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर असे तीन दिवस संपन्न झाल्यात. पहिल्या दिवशी नऊ सप्टेंबर रोजी कबड्डी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. सदर उद्घाटन नारायण पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा यांच्या हस्ते झाले. तसेच विशेष अतिथी संजय शर्मा, भाजपा प्रदेश प्रवक्ता, पंकज कदम, माननीय जिल्हा परिषद सदस्य धुळे, तर सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आर आर पाटील, संस्थापक अध्यक्ष, उज्ज्वल रुरल डेव्हलपमेंट सोसायटी नेवाडे हे होते. आणि प्रमुख अतिथी श्री ठोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदखेडा, शिरीष पाटील, पोलीस लेखनिक, डॉक्टर आनंद पवार, राज्य उपाध्यक्ष, क्रीडा शिक्षक महासंघ, तसेच संस्थेचे सचिव उज्ज्वल पाटील, संचालक अनिल पाटील, प्राचार्य एम डी पाटील, निवासी मुकबधीर विद्यालयाचे सुरेश पाटील, उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक दीपक पाटील आदींची उपस्थिती होती. शाळेचे शिक्षक संजय देसले यांनी सूत्रसंचलन तर क्रीडा शिक्षक एस एल पाटील, हर्ष भामरे यांनी आभार मानले. तर धुळे जिल्हा क्रीडा असोसिएशनचे पंच होते. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तीन दिवसांच्या स्पर्धेत निकाल असा: चौदा वर्ष आतील मुले विजेता एन डी मराठी विद्यालय शिंदखेडा, तर तसेच चौदा वर्ष आतील मुलींमध्ये विजेता फमू ललवाणी विद्यालय बेटावद, तर तसेच सतरा वर्षातील मुलांमध्ये विजेता जवाहर नूतन विद्यालय वारुळ, तर तसेच सतरा वर्षातील मुलींमध्ये विजेता व्ही के पाटील स्कूल शिंदखेडा, तर आणि एकोणावीस वर्ष आतील मुलींमध्ये विजेता एम एच एच एस कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा, तर एकोणावीस वर्षातील मुलांमध्ये विजेता श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा. Mdtv News साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.